हे जिल्हा कार्यक्षेत्र आहे आणि या जिल्हा कार्यक्षेत्र असताना आपल्या पुसद अर्बन बँकेच्या आपल्या पूर्ण जाळं हे जिल्ह्यात दोन हजार दोनपर्यंत जवळजवळ पंधरा शाखा आपल्या या पुसद अर्बन बँकेच्या होत्या आणि दोन हजार दोनपर्यंत नंतर तुम्हाला डिटेल देतो आम्ही. दोन हजार दोनपर्यंत आपल्या बँकेच्या ठेवी ह्या एक्क्याऐंशी कोटी चौऱ्याऐंशी लाखावर होत्या. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की दोन हजार दोनमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये त्यावेळेस असा कायदा होता की एखादी व्यक्ती एखाद्या पदावर दहा वर्ष राहिल्यानंतर त्या व्यक्तीला डबल अध्यक्ष होता येत नव्हती होता येत नव्हतं. आणि त्यानंतर दोन हजार दोनची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत मी सुद्धा संचालक पदासाठी निव उभा होतो आणि दोन हजार दोनच्या निवडणुकीत सर्व सभासदांच्या, ठेवीदारांच्या, खात्या खातेदारांच्या आशीर्वादाने आपलं सर्व पॅनल आला आणि त्या पॅनल निवडून आल्यानंतर सर्व संचालक मंडळाने मला अध्यक्षपदाची धुरा दिली. दोन हजार दोनला बँकेचा अध्यक्ष झाल्यानंतर आमच्यात नवीन उत्साह होता, नवीन जोश होता. सर्व संचालक मंडळ, मॅक्झिमम संचालक मंडळ हे यंग होतं आणि आम्ही आपल्या बँकेचा विस्तार करण्याच्या दृष्टीने अतिशय प्रामाणिक प्रयत्न सर्वांनी केले. आणि पहिले आम्ही पहिल्या तीन चार वर्षानंतर, पहिल्या टर्म नंतरच दोन हजार दोन ते दोन हजार सातची बँकेचा विस्तार करण्याचा ठरवला आणि त्यावेळेस सहकार कायद्यात तरतूद होती की तुमचं जर जिल्हा कार्यक्षेत्र असेल तर तुम्हाला जिल्ह्यालगतचं कार्यक्षेत्र, जिल्ह्यालगतचे जिल्हे आपल्याला मिळत होते, जिल्ह्या बाउंड्रीज आपल्या जिल्ह्याला लागून असलेले जिल्हे आपल्याला कार्यक्षेत्र मिळत होते. ते कार्यक्षेत्र आम्ही घेतलं, आपल्या बँकेचा विस्तार केला. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या बँकेचा आम्ही कार्यक्षेत्र केला आणि बँकेच्या अडतीस शाखांचा विस्तार करून अतिशय सक्षमपणे, पारदर्शकपणे काम करण्याचा प्रयत्न संचालक मंडळाने आम्ही केला आणि त्याला प्रतिसादही चांगला सर्व ठेवीदारांनी दिला. ऐंशी कोटीची असलेली बँक आपली हजार कोटीपर्यंत गेली. दोन हजार सोळाला झालेल्या नोटबंदी आणि त्यानंतर हजार कोटीच्या वर आपण गेलो होतो, परंतु नंतर नंतर कोरोना आला, हे आला आणि चांगले.